पुणे जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख याचा आज शनिवारी पहाटे मध्यरात्री पुणे पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आला. शेख याच्यावर पुणे शहर आणि जिल्ह्यातील हडपसर, वनवडी, कोंढवा आणि काळेपडळ पोलीस ठाण्यात सुमारे पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. यामध्ये खुनाचा प्रयत्न, मारहाण, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे अशा गंभीर गुन्ह्यांचा समावेश होता. त्यामुळे त्याच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. तो त्या गुन्ह्यात फरार होता. शेख याच्यावर आर्म्स ॲक्ट खाली जवळपास पाच गुन्हेही दाखल आहेत. पुणे क्राईम ब्रँचच्या पथकाला शेख हा सोलापूर जिल्ह्यातील लांबोटी येथे आपल्या नातेवाईकांकडे लपून बसल्याची माहिती मिळाली होती. या माहितीवरून पुणे गुन्हा शाखेच्या पथकाने मोहोळ पोलीस ठाण्याच्या मदतीने मध्यरात्री संयुक्त कारवाई राबवली. पोलिसांना पाहताच शेखने त्याच्याकडील पिस्तुलातून गोळीबार केला. त्याच्या गोळीबाराला प्रत्युत्तर देताना पोलिसांनी केलेल्या कारवाईत शेख गंभीर जखमी झाला. त्याला तत्काळ सोलापूर शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी मोहोळ पोलीस ठाण्यात भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. पुण्यातील कुख्यात गुन्हेगार आणि एका गँगचा सक्रिय सदस्य शाहरुख उर्फ अट्टी रहीम, वय वर्ष तेवीस, याचा सोलापूरजवळील लांबोटी गावात पोलिसांशी झालेल्या चकमकीत मृत्यू झाला. पुणे शहर शाखेच्या पथकाने मध्यरात्री केलेल्या कडक कारवाईत ही घटना घडली. त्याच्याविरुद्ध पुण्यात अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे, ज्यात खून, खंडणी आणि बेकायदेशीर शस्त्र बाळगण्यासारखे आरोप समाविष्ट आहेत. या माहितीच्या आधारे पुणे गुन्हा शाखेचे पथक तातडीने लांबोटी येथे रवाना झाले. रात्रीच्या अंधारात पोलिसांनी शाहरुखच्या ठिकाणावर छापा टाकला. मात्र पोलिसांना पाहताच त्याने स्वतःच्या संरक्षणासाठी पिस्तूल काढून पोलिसांवर गोळीबार सुरू केला. यामुळे पोलीस आणि गुन्हेगार यांच्यात तीव्र चकमक झाली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शाहरुख हा अत्यंत धूर्त आणि हिंसक स्वभावाचा गुन्हेगार होता. तो नेहमी पोलिसांची नजर चुकवण्यात यशस्वी ठरत होता. मात्र यावेळी पोलिसांनी मिळालेल्या अचूक माहितीच्या आधारे त्याला गाठले. गुन्हेगारी टोळ्यांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी आपले जाळे अधिक मजबूत केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी शाहरुखच्या साथीदारांचा शोध घेण्यास सुरुवात केली असून त्यांच्या गुन्हेगारी नेटवर्कचा छडा लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पोलिसांनी शाहरुखच्या मृत्यूनंतर त्याच्याकडे मिळालेल्या शस्त्रांचा तपास सुरू केला आहे. त्याच्या नातेवाईकांचीही चौकशी केली जात आहे. या एन्काउंटरमुळे पुण्यातील गुन्हेगारी विश्वात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांच्या पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.